नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललं 20वं, कामी नरकव अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 10 ते 12. आपला भाग चालला 157वा. प्रथम आपण 10वा दोहा ऐकूयात.
नारी नसावै तिन्ही सुख ज्या नर पासै होई. भगति मुक्ति निज ज्ञानमय पैसी न सकई कोई. नारी नसावै तिन्ही सुख ज्या नर पासै होई. भगति मुगति निज ज्ञानमय पैसी न सकई कोई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. नसावई, नसावई म्हणजे नाश करते. पैसी, पैसी म्हणजे प्रवेश. निजज्ञान म्हणजे आत्मज्ञान. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जो मनुष्य स्त्रीच्या सहवासात राहतो त्याची भक्ती, मुक्ती आणि आत्मज्ञान ही तीनही सुख नष्ट होतात. स्त्री सहवासामुळे या तीन गोष्टीत कामी मनुष्याचा प्रवेश होऊ शकत नाही. स्त्री सहवास हा भक्ती मार्गातील अडथळा आहे असं सर्व संत म्हणतात. स्त्री सहवास म्हणजे वैषयिक सुख, त्यामुळे पुरुषाच्या मार्गातील स्त्री हा अडथळा तर स्त्रीच्या मार्गातील पुरुष हा अडथळा आहे. म्हणजेच वैषयिक सुख हे अडथळाच आहे. या वैषयिक सुखाच्या हव्यासापोटी मनुष्याचा भक्ती, मुक्ती आणि तत्वज्ञान यांच्यात प्रवेश होऊ शकत नाही. म्हणजेच ती त्या व्यक्तीला प्राप्त होऊ शकत नाही, कारण त्यांना केवळ वैषयिक सुखाच्या प्राप्तीचीच इच्छा असते. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
नारी नाश करितिनी सुखे ज्या संग असे नारीचा. भक्ती मुक्ती निज ज्ञानामध्ये प्रवेश न होण्याचा. नारी नाशी तिन्ही सुखे ज्या संग असे नारीचा.
भक्ती मुक्ती निज ज्ञानी प्रवेश ना व्हायाचा.
पुढचा दोहा 11वा ऐकूयात.
एक कनक और कामिनी विषफल किए उपाई. देखही ते विष चढई खाये सुमरी जाई. एक कनक और कामिनी विषफल किए उपाई. देखही ते विष चढई खाये सुमरी जाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. उपायी, उपायी म्हणजे उत्पन्न करून. दोह्याचा अर्थ ऐकूयात. एक गोष्ट म्हणजे धन आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्त्री. या दोन गोष्टी विषफल उत्पन्न करतात. यांना पाहिल्यानंतरच विष चढतं आणि खाल्ल्यानंतर मृत्यू होतो. कनक, कनक म्हणजे सोनं म्हणजेच धन आणि कामिनी म्हणजे स्त्रीचा उपभोग. या दोन गोष्टींच्या मागे सारी दुनिया धावती आहे. या दोन गोष्टींव्यतिरिक्त मनुष्याला आणखीन काहीही प्राप्त करायची इच्छाच होत नाही. कबीर सांगतात की याचं विषारी फळ मिळतंच मिळतं. विषारी फळ खाल्लं तर अंगात भिनतं, पण या दोन्ही गोष्टी नुसत्या पाहिल्या तरी विष चढतं आणि मग प्रत्यक्ष ते विष प्राशन केलं तर हा मृत्यू ठरलेलाच आहे. आता या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकणार आहोत.
कनकाणिक कामिनी विषफल करी उत्पन्न. पाहुनिया तर चढे विषन खाता येई मरण. कनकाणिक कामिनी विषफल करी उत्पन्न. पाहुनिया तर चढे विषन खाता येई मरण.
पुढचा 12वा दोहा ऐकूयात.
एक कनक और कामिनी दो अगन की झाल. देखे ही तन प्रजलई परस्या भई पैमाल. एक कनक और कामिनी दो अगन की झाल. देखे ही तन प्रजलई परस्या भई पैमाल.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. झाल म्हणजे ज्वाळा, परस्या परस्या म्हणजे स्पर्श करताच, पैमाल पैमाल म्हणजे नष्ट करतात. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कनक आणि कामिनी या दोन गोष्टी म्हणजेच अग्नीच्या ज्वाळा आहेत. यांना पाहूनच शरीर जळायला लागतं, वैराग्यरूपी पंख जळू लागतात. मग स्पर्श केला तर काय होईल? तेव्हा तर मनुष्य नष्टच होऊन जाईल. कनक कामिनीला या दोह्यात कबीरांनी अग्नीच्या ज्वाळेची उपमा दिली आहे. अग्नीच्या ज्वाळेच्या शेजारी बसलं तरीही अंगाचा दाह होऊ लागतो. तसंच स्त्री आणि धन या दोन गोष्टी पाहताच त्या प्राप्त करण्यासाठी मनाचा दाह व्हायला लागतो आणि अग्नीचा स्पर्श झाला तर शरीर जळून जातं, नष्ट होतं. तसंच या दोन्हींचाही स्पर्श झाला तर मनुष्यांचा नाशच होतो. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
कनकाणिक कामिनी तर असे अग्नीची आच, पाहून होई देहदाहन स्पर्शाने तो नाश. कनकाणिक कामिनी तर असे अग्नीची आच, पाहून होई देहदाहन स्पर्शाने तो नाश.